इथे पार्किंगला अशी प्रशस्त जागा आहे, 15-20 गाड्या राहू शकतात इथे. आणि हे आहे ते हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी. ते नाश्ता वगैरे पण. मुकुंदराज निवास असं नाव आहे. ब्रेकफास्टचा टाईम आहे सकाळी 9 ते 12, दुपारचं जेवण आहे 12 ते 3 आणि रात्रीचा जेवणाचा टाईम आहे रात्री 6:30 ते 11 वाजेपर्यंत. चप्पल इथेच बाहेर काढायची. बैठक आहे, बैठक व्यवस्था आहे, बसूनच जेवायचं आपल्याला. चला आतमध्ये जाऊ.
नाही, सोमवार नाही, 9 तारखेला. वार कोण आहे? गुरुवार आहे. आम्हाला व्हेज पाहिजे. चल काय साहित्य 120 3 तसं.
स्वरूप गाडीमध्ये झोपलेला, जिजा आहे जागी मोबाईल बघते. अशी काय बैठक व्यवस्था आहे इथे. इथे सिटिंग आहे, अरेंजमेंट छान आहे. चिऱ्यांचं घर बांधलंय पूर्ण हे. इथे असे मुखवटे लावलेले आहेत. इथे अशी बैठक व्यवस्था आहे, ते बसून जेवू शकतो आपण. पुरेपूर कोकणातल्या घराचा फील दिला इथे. हे दशावतारातील काही सामग्री आहेत इथे दशावतारातले. इथे अशी बैठक व्यवस्था इथे बसून जेवू शकतो आपण. छान आहे पण एकंदरीत रिव्ह्यू खूप छान आहे त्याचे.
इथे कोकम सरबत, लिंबू पाणी, आवळा करवंद सरबत, आईस्क्रीम, ताक, सोलकढी, मलाई रस्सा या प्रकारच्या पेय इथे मिळतात. जायला लागतं वरती. इथे असे सिटिंग अरेंजमेंट दिलेत. फक्त तुझी सोबत हवी. तिच्या सौंदर्याला टक्कर देणारी एकमेव गोष्ट म्हणजे आमचं पावसाळ्यातील कोकण. छान प्रेमाची बैठक. राधाकृष्ण यांचा एक फ्रेम आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट आहे दोघा जणांसाठी. गरम गरम सूप दिलाय पहिला. बहुतेक नाचणीचं दिसतंय. टेस्ट करू आपण. छान आहे, मस्त आहे, छान टेस्ट आहे. ही मटन थाळी आहे. एक मटन थाळी मागवली. त्याच्यामध्ये वडे आले आहेत, मटण आलं आहे, मटण सुक्का आलं आहे, मटण ग्रेव्ही आली आहे, रस्सा आला आहे मटणाचा, सोलकढी, लिंबू, कांदा आणि 3 वडे. ही चिकन थाळी आहे. चिकन थाळीमध्ये चिकन रस्सा आला आहे, चिकन सुक्का आला आहे, चिकनची एक अजून एक ग्रेव्ही आली आहे, एक सोलकढी आली आहे, कांदा, लिंबू आणि वडे. चला स्टार्ट करूया. प्राईस नंतर सांगतो मी तुम्हाला खाऊन झाल्यावर. चला चला, जेवण झालं आहे आपलं. कशी होती टेस्ट?
छान, एकदम मस्त.
एक चिकन थाळी, गावरान चिकन, आणि एक मटन थाळी घेतलेली आणि 2 आईस्क्रीम घेतलेले. टेस्ट खूप छान होती. किती झालं बिल?
720 रुपये टोटल.
टोटल 720 रुपीज झालं बिल. आणि पण वर्थ होतं, एकदम छान होतं. अजून काय खायचं आहे अजून? ॲक्च्युली 2 थाळीमध्येच पोट भरलं, एवढं दिलेलं त्यांनी, पण छान मजा आली. कधी आलात तर या इथे नक्की भेट द्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच नंबर यांचा आणि गुगल लोकेशन. तर मुंबई गोवा हायवेला आलात, मुंबईकडे संगमेश्वर, संगमेश्वरच्या पुढे हातखंबा, हातखंबावरून तुम्ही गोव्या साईडला मारला ते लेफ्ट तर तिथेच आहे हे. फेमस आहे. गुगल मॅपवर टाकलं तरी, मुक्काम पोस्ट झरेवाडी टाकलं तरी तुम्हाला लोकेशन दाखवेल सेम. आणि छान टेस्ट आहे. सकाळचा नाश्ता पण मिळतो इथे, फार छान. बैठक व्यवस्था आहे, बसायची पण व्यवस्था आहे इथे आणि मचाण आहे.
बस 30.
तर नक्की या. चला आता मुंबईला निघायचं आपल्याला. तर सकाळ होईल पोहोचेपर्यंत आपल्या मुंबईला, 6-7 वाजतील तरी. तर चला निघूया, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye, good night, take care.